पातूर तालुक्यातील झरडी गावाला पाण्याचा वेढा, गावकऱ्यांचा संपर्क तुटल्याची प्राथमिक माहिती. विश्वामित्र नदीला मोठा पूर, झारंडे गावाचा संपर्क तुटला, पाचशे ते सातशे नागरिक अडकले असल्याची माहिती. घटनास्थळी आमदार नितीन देशमुख दाखल. अकोल्यात गेल्या दोन दिवसापासून अकोला जिल्हा तसेच अकोला तालुक्यात पावसाची सततधार सुरू असून पातूर तालुक्यातील विश्वामित्र नदीला मोठा पूर व आलेगाव इथून वाहणाऱ्या विश्वामित्र नदीला काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठा पूर आला असून निर्गुणा नदी ही मोठ्या प्रमाणात भरून वाहत आहे. झरडी गावामध्ये नदीचे पाणी गावामध्ये शिरल्याने या गावाचा संपर्क तुटला असून या गावात पाचशे ते सातशे नागरिक अडकून पडले असल्याची माहिती प्राप्त होत असून बाळापूरचे आमदार नितीन देशमुख हे घटनास्थळी दाखल झाले आहे. गावातील नागरिकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न ते करत आहेत. अद्यापही प्रशासनातर्फे कुठलीच उपाययोजना करत नाही असा आरोप नागरिक करत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.